रघुवीर समर्थ. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी मन खंबीर ठेवा. स्वामी म्हणतात, जे कर्म करतो ते श्रद्धेने करा, जे स्वप्न पाहतो ते धैर्याने जपा आणि जे मार्ग निवडता त्यावर चिकाटीने चालत राहा. लक्षात ठेवा, समर्थांच्या कृपेने प्रत्येक अडथळा ही पुढे जाण्याची ताकद ताकद बनतो. हार मानू नका, उठा, जागे व्हा. स्वामींच्या नामस्मरणाने तुमचा प्रत्येक दिवस तेजस्वी होईल. स्वामी समर्थांच्या कृपेचा, शक्तीचा आणि जीवन बदलणाऱ्या विचारांचा दीप प्रज्वलित करतो. मन शांत करा, श्वास मंद करा आणि स्वामींचे नामस्मरण मनात मनात धरा. जय जय रघुवीर समर्थ. स्वामी म्हणतात, विश्वास हा माणसाच्या अंतर्यामधील दीप आहे. तो विझला तर जीवन अंधारते आणि तो पेटला तर माणूस पर्वत हलवू शकतो. ज्याना ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्याच्या पावलांमध्ये यश आपोआप चालत येते. स्वामी सांगतात, कर्म केल्याशिवाय कोणालाच फळ मिळत नाही. देवाला पण मेहनती माणूस प्रिय असतो. मनात सकारात्मकता भावना ठेवा, कर्म करा आणि स्वामींच्या चरणी अर्पण करा. जीवनात जेव्हा अडथळे येतात तेव्हा ते स्वामींची शिक्षा नसते, ती आपली परीक्षा असते. धैर्य हरवू नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत यावर विश्वास ठेवा. मन जितके शांत तितके जीवन सुंदर. स्वामी सांगतात की मनावर नियंत्रण मिळवा, मन तुम्हाला आकाशा इतकी उंच उडवेल. संकट म्हणजे अंत नसतो, तो एक नवी नवीन मार्गाचा आरंभ असतो. स्वामींचे नाम घेतले की संकटे शक्तीत बदलतात. वाय वाईट विचार हे ढग आहेत, पण स्वामींचे नाव म्हणजे त्या ढगांमधून फुटलेला सूर्यकिरण. नकारात्मकता येते, पण तिला मनावर राज्य करू देऊ नका. स्वामी सांगतात, उद्देश नसलेले जीवन म्हणजे पतवार नसलेली नौका. तुमच्या जीवनाचा हेतू ओळखा आणि त्यासाठी निष्ठेने प्रयत्न करा. कृतज्ञता म्हणजे आत्म्याची श्रीमंती. ज्या ज्याला मिळालेल्या गोष्टींची कदर आहे त्याच्याकडे आणखी चांगल्या गोष्टी येतात. ज्याच्या मनात स्वच्छता आहे, ज्याची वाणी प्रेमळ आहे, ज्याचे कर्म निस्वार्थ आहे, त्याच्यावर स्वामींची कृपा अवतरते.
जग थांबवू शकत नाही, पण तुम्हाला थांबवू शकतात तुमचे स्वतःचे भीतीचे विचार. स्वामी म्हणतात, पुढे चालत राहा, यश तुमच्या पावलांशी जोडलेले आहे. मनातला आत्मविश्वास म्हणजे स्वामींच्या कृपेचा प्रकाश. सत्व स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्ही जास्त शक्तिशाली आहात जितके तुम्हाला वाटते त्यापेक्षा. स्वामी म्हणतात, जीवनात प्रकाश पसरवा, त्या प्रकाशाची सुरुवात तुमच्या स्वतःच्या हृदयातून करा. स्वामींचे नामस्मरण, शुभेच्छा, सकारात्मकता, विचार आणि निस्वार्थ कर्म हे जीवनाचे आधारस्तंभ आहेत. आजपासून ठरवा, मी हार मानणार नाही, मी थांबणार नाही, मी स्वामींच्या मार्गावर चालत राहीन. शांत श्वास घ्या, मनात स्वामींचं नाम जपा. जय जय रघुवीर समर्थ. स्वामींची कृपा तुमच्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक. जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक होता तेव्हा स्वामी तुमचा मार्ग अधिक स्पष्ट करतात. दररोज काही क्षण स्वतःला विचारा, मी आज काय शिकलो? मी कोणती चूक सुधारू शकतो? मी कोणत्या गोष्टीसाठी कृतज्ञ आहे? या तीन प्रश्नांची उत्तरं तुमचं संपूर्ण जीवन बदलतील.
पैसे मागे ठेवतो.
जय जय रघुवीर समर्थ. हे केवळ शब्द नाही, तो एक कंपन आहे, एक शक्ती आहे, एक संरक्षण आहे.
नाही.
स्वामींचं नाव घेतल्यानं भीती नष्ट होते, मनाला धैर्य मिळतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहू लागते. स्वामी म्हणतात, नामस्मरण म्हणजे आत्म्याला दिलेली अमृताची एक थेंब आहे. ज्याच्या घरात स्वामींचं नाव वाजतं तिथे संकटे दारातच पराभूत होतात. आजच्या काळात लोक घाई करतात, पण स्वामी सांगतात, घाई ही अंधाराची दार आहे आणि संयम हा प्रकाशाचा मार्ग आहे. संयम म्हणजे थांबणे नाही, संयम म्हणजे योग्य वेळी योग्य कृती करणे. ज्याच्याकडे संयम आहे त्याचे निर्णय अचूक असतात, त्याची प्रगती स्थिर असते आणि त्याला स्वामींचे मार्गदर्शन सातत्याने मिळत असते. माणूस जसा विचार करतो तसाच तो बनतो. स्वामी सांगतात, स्वप्न बघा, कारण स्वप्न ही तुमची गती आहे. तुमच्या मनातले स्वप्न कितीही मोठं असलं, स्वामींच्या कृपेने ते पूर्ण होऊ शकतं. ध्येय, प्र प्रयत्न आणि स्वामींचं स्मरण ही तिन्ही गोष्टी एकत्र आल्या की जग तुम्हाला थांबवू शकत नाही. स्वामींच्या मार्गात प्रेम आहे, प्रेमात सेवा आहे आणि सेवेत चमत्कार आहे. कोणाला मदत करायला मोठं हृदय लागतं आणि स्वामी हेच शिकवतात, माणसाशी प्रेमाने वागा.
स्वामी तुम्हाला दुप्पट देतात. एक छोटं चांगलं काम, एक प्रेमळ शब्द, एक मदतीचा हात यातून स्वामींची कृपा प्रसर पसरते. जीवन रोज नवीन संधी घेऊन येतं. स्वामी सांगतात, कालची चूक आज सुधारली तर उद्याचं जीवन बदलतं. स्वतःवर टीका करू नका, स्वतः सुधारत जा. परिवर्तन धीम्या गतीने होत, पण बदल एकदा झाला की संपूर्ण जीवन तेजस्वी होतो. स्वामी समर्थ, तुमच्या चरणी आमची प्रार्थना. आमच्या मनातील अंधार दूर करा, आमच्या प्रयत्नांना दिशा द्या आणि आमच्या जीवनात प्रकाश पसरवा. आजच्या या दीर्घ प्रवासात आपण स्वामींच्या शक्तीला, त्यांच्या कृपेला, त्यांच्या दिव्य मार्गदर्शनाला मनापासून अनुभवले. स्वामी सांगतात, उठा, पुढे चला, थांबू नका. जिथे श्रद्धा असेल तिथे चमत्कार आपोआप घडतील. तुम्ही तुमच्या जीवनात धैर्याने चालत राहा, स्वप्न जपा, सक सत्कार्य करा आणि स्वामींचं नाम मनातून कधीही जाऊ देऊ नका. आजचा हा संदेश तुमच्या मनात प्रकाशाची ज्योत पेटवून जावो. तुमच्या मार्गावर स्वामींचे असीम आशीर्वाद सदैव असोत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. तर मित्रांनो, जर तुम्हाला स्वामी समर्थांचा हा प्रेरणादायी संदेश आवडला असेल तर कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर लाईक करा आणि इतरांपर्यंत पोहोचवा. स्वामींच्या कृपेचा प्रकाश अजून अनेक लोकांपर्यंत पोहोचू द्या. जय जय स्वामी समर्थ.